ही उन्हाच्या किरपाऱ्यात कोण माझं दार ठोकायला लागलंय? देवा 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 देवा, राम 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 राम. अजून ठोकायलंय. महादेवा पार्वती शंकर लवकर या. शेजारचे नाही बर का, वरचे. मै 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 राम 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 महादेवा महादेवा राम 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 राम.
बघू द्या गं मला खूप बिडाळ नाही.
आ ह्या पांढरी पाली सोबत ही सरडा कोण आलाय आणि असा का पडलाय? पडू द्यायला चला का
माऊ.
अगे कोण पडलाय माझ्या दारात पिऊन?
सरकार मला बघू द्या. अगं तू बेवड्या कुणाला म्हणले? तुला. अरे तिचं काळं तोंड बघून मी बेहोश पडलो. तुमचं काय म्हशीचं काय झालं का? तुम्ही तर नुसतं ठणठणा बोंबाला लाव.
अगे पांढरे पाली, ही कोण पाली आल्यात? आणि ह्यो सरडे असला, ही छोटी पाल, ही जरा मोठी पाल, ही अजून मोठी पाल आणि ही वाळलेला सरड्या. अगे माव, तुझ्या बहिणीचेच लेकर आहेत किती? ह्या माझ्या कोणत्या बहिणीच्या पोरी आहेत? मलाच कसं माहित नाही. जाऊ दे. या या बसा.
ए तू साड्या कुणाला म्हणलीस ग?
तुला.
तू मला साड्या बोलल्या ती मला कळालं, पण तू वायाला साड्या कुणाला म्हणलीस?
अरे सरड्या बी तुलाच म्हणलं आणि वाळ्याला सरड्या बी तुलाच म्हणलं.
अय माऊ, मी कुणाला आणलं? ओळख ना पाळख आणि मला चहा भाकर. अय अय तू आम्हाला सरड्या पाली असं म्हणलीस आणि घरात उंदीर कुठला पाळास तू?
अय भाड्या, ये खुर्चीच्या बाहेर. रोज रोज त्या खुर्ची खाली का जाऊन बसतोस रे? अय सरड्या, ती काय उंदीर बिंदीर नाही, माझ्या बहिणीचं पोरगा आहे.
अय बाबा, तू काळा उंदीर कुणाला म्हणलास रे?
ए तू कॉल आधी मी तुलाच म्हणलं काय उंदीर.
तू कुठला आहे का? कुठून आला?
अरे गप्पा, इथं काय तिसरा महायुद्ध चालू आहे होय?
अरे भाड्या, तू वाचलाच राहत नाही तर तुला धुन धुन कपडे त्या काट कपडे वाळू घातला असत.
अरे काय उंदऱ्या, जास्त वटवट नको करू ना, मांजी पुढीच फेकील तुला.
अरे गप्पा, नाहीतर आता भाजरीन तुम्हालाच.
माय माय गुडे, लयच गोरे गोरे पण घरी पाहुणे आणलेत ग. ह्या सगळ्या गोऱ्या आणि तू चिवडी कशी काय आहेस ग?
एवढेच गोरे आहेत तर नेह मग तुझ्या घरी.
मग पाहुण्यांना कशा आहेत? बरं आहे का तुमच्या गावाकडचं वातावरण? वातावरणाचं काय माहित नाही, पण आमच्या तिकडं ऊन पडता पडताच पाऊस पडलाय. अगं माय, ही तर माझ्यापेक्षा वर तर दिसायला लागली या.
मग पाहुण्यांना तुम्ही बरे आहेत का?
बऱ्या नाहीत, पण आम्ही लय चांगले आहेत.
ह्यांना पाहुण्या म्हणलं तर ही मला निरमा टाकू टाकू धुवायला लागल्यात. आता ह्यांना दिदीच म्हणते. मग दिद्या, तू कशी आहेस?
तुला जशी दिसते तशीच आहे.
त्या पांढऱ्या पालीला नको विचारायचं. तिला जर विचारलं तर ती काय बोलन त्याची गॅरंटी नाही. अगं गुड्या, तुझ्यापाशी काय रेतबत नाही का गं? पाहुण्याला चहा करायचं, पाणी द्यायचं, जेवण चारायचं.
अगं माणसे, पाहुण्यांना चहाच करायचा होता, पण आज आमची म्हैस रानामध्ये आहे.
अगं गुड्या, म्हणजे तुझ्या घरी काय रोज तुझी माई चहा करते हा?
अगे भवाने, माणसे चहा मीच करते, पण आज म्हैस रानात नेल्यामुळे दूध नाही घरी असं म्हणायले मी.
माणसे, तू तर मला विचारलंच नाही मी कशी आहे.
तुला काय रोग उठलाय ग पांढरी पाले? तू तर चांगली धनधाकट दिसायलीस की. माय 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 माय, हे पिशवीत काय आणलं या?
सफरचंद आहे तर.
अगं तुझं काय डोळे फुटल्यात का? ह्याच्यामध्ये केळ आहेत केळ. मला तर वाटलं वासराचे पाय आहेत काय की. अगं पटकन ती केळ बाहेर काढ की माणसा कोणसाला खाऊ दे. मी काय माणसा कोणसाला आणले नाही तर मी माऊला आणले तर. बरं ती सगळं जाऊ दे, आधी मला एक केळ दे. तर म्हण की तुला खायच्यात माणसा कोसांचे कशाला नाव घेतीस? अगं माझ्या बहिणीला एंजलला एक केळ दे की ग, मी खाऊ आणि त्याला तोंडाकडे बघत बसायला लावू. ह्यालाच म्हणतात लोकांचं खाऊ ते खाऊ आणि घरी पण नेऊ. तर माय, आता माझ्या बहिणीला केळ दिलं, एंजलला मला पण केळ दिलं. आता माझ्या भावाला काय आणि तू उष्ट केळ देऊ का ग? आता फक्त माझा भावच राहिलाय. ती की ग एक केळ. तुझा भाव पण चांगला दिसतोय, केळ खाऊ धर. अगं पावडी बाई, आपली आई आपल्याला सोडून भाताचा शीत खात नाही आणि मी माझ्या आईला सोडून इतकं मोठं केळ कसं खाऊ? एक माझ्या आईला केळ. आईच्या मायाची आणि चुना लावून जायची. धर केळ. अगं पाहुणी बाई, सगळं खरं झालं, पण माझे पप्पाच राहिले की. माझ्या पप्पाला एक केळ दे, मी पप्पाची लय लाडकी हाया. ह्यालाच म्हणतात पप्पाची लाडकी पाहुण्याला लबाडती. धर. ए केळवाली, या पिशवीचा काय फुगा करून खेळत बसलो का? धर पिशवी.